नमस्कार. वाचन जरुरी, घोकंपट्टी नाही जरुरी हा विषय आपण पाहत आहोत. या विषयाचे विश्लेषण करणार आहोत. वाचन केल्यानेच, सततच्या वाचनानेच प्रगती होते, विकास होतो, आपलं जीवन सुधारते, आपल्या आपलं कल्याण होते, आपलं जीवन रंगमय बनते, सुंदर बनते, छान बनते. आणि या वाचण्यामुळेच आपलं मन, आपलं हृदय हे नेहमी प्रसन्न राहते, सुंदर राहते. वाचण्यामुळे, सततच्या वाचण्यामुळे, वेगवेगळी चांगली चांगली पुस्तके वाचल्यामुळे, वर्तमानपत्र असो काही असो, वाचन केल्यामुळे आपल्या ज्ञानात भर पडते, आपल्या बुद्धीत भर पडते, आपला सर्वांगीण विकास होतो. आणि या वेगळ्या पुस्तकात लेखकांनी लिहिलेल्या, या कवींनी लिहिलेल्या या वेगळ्या पुस्तकातून आपल्याला भरगच्च ज्ञान मिळते, माहिती मिळते, जीवनासंबंधी, व्यवहारासंबंधी, वेगवेगळ्या विषयासंबंधी आपल्याला माहिती मिळते. म्हणून वेगवेगळी पुस्तके वाचली पाहिजे, वेगवेगळ्या पुस्तकाचं अध्ययन केलं पाहिजे आणि वाचन केलंच पाहिजे. कारण वाचनानेच खरी प्रगती होते, वाचनानेच मन सुंदर राहते, वाचनानेच ज्ञान मिळते, बुद्धी बुद्धी मिळते, म्हणजे ज्ञानात बुद्धीत वाढ होते, वृद्धी होते आणि जीवन सुंदर होते. परंतु घोकंपट्टीने घोकंपट्टीने उलट जीवन खराब होते. घोकंपट्टी म्हणजे कचरापट्टी, घोकंपट्टी म्हणजे विसरपट्टी, घोकंपट्टी म्हणजे डोक्याचा खराबा, वेळेचा खराबा, पैशाचा खराबा, सर्वच गोष्टीचा खराबा म्हणजे घोकंपट्टी होय. म्हणून घोकंपट्टी करू नये. वाचन जरुरी, घोकंपट्टी नाही जरुरी. कारण वाचनानेच खरी प्रगती होते, घोकंपट्टीने प्रगती होत नाही, घोकं घोकंपट्टीने विकास होत नाही. घोकंपट्टी ही काही कामाची नाही, तर वाचनपट्टी ही फार कामाची आहे. कारण वाचनानेच खरा विकास होतो, प्रगती होते. म्हणून वाचन करा, सतत वाचन करा. एकदा नाही, दोनदा नाही, तीनदा नाही, चारदा नाही, पाचदा नाही, किती वेळा वाचा, वाचन करा. वाचनानं तुम्हाला तुमचा विकास होतो, प्रगती होते. कारण वाचन केल्याने तुम्हाला जास्त आणखी कितीतरी लिहिता येतं. वाचन केल्यामुळे तुम्हाला आणखी कितीतरी माहीत होतं, समजतं, तुमच्या मनामध्ये ते घुसतं आणि तुम्हाला आण तुमच्या मनाने कितीतरी काहीतरी लिहिता येतं, चांगल्या रीतीने मांडता येतं. त्या पुस्तकातला सारांश, त्या पुस्तकातल्या धडाचा सारांश तुमच्या शब्दात तुम्हाला लिहिता येतो, तुमचं मत तुम्हाला व्यक्त करता येतं. जे कशामुळे होतं? फक्त वाचण्याने. वाचन केल्यानेच तुम्हाला त्या पुस्तकात काय लिहिलं आहे, समजा एखादा धडा असेल, एखादा धडा एखाद्या झाडावर धडा असेल, झाड झाडावर धडा लिहिलेला असेल, त्या त्या धडा वाचल्याने चारदा पाचदा तुम्ही धडा वाचला, त्या धडा वाचल्यामुळे तुम्हाला त्या धड्यातला सारांश किंवा धड्यातला काही भाग असो, तुमच्या मनाने तो धडा तुमच्या मनाने तुम्हाला मांडता येईल. तुमच्या मनाने तुम्हाला त्या धड्याचा सारांश करता येईल. त्या धड्याचं तुमचं मत त्या धड्याविषयी तुम्हाला व्यक्त करता येईल. हे केवळ होतं वाचण्याने, केवळ हे वाचण्याने मुळेच येतं, घोकंपट्टीने येत नाही. घोकंपट्टी काय असते? कचरापट्टी असते. घोकंपट्टी काय असते? ती घोकू घोकू आपण पाठ केलेला असते. चार दहा वेळेस म्हणून म्हणून एकच शब्द किती वेळेस म्हणून एकच शब्द एकच लाईन एकच लाईन दहा दहा वेळेस म्हणून ते घोकम घोकून घोकून आपण केलेलं असतं आणि म्हणून हे लक्षात राहत नाही, ध्यानात बसत नाही. घोकंपट्टी कशी राहते? ऐनवेळी सगळं विसरून जातं. पहिला शब्द आठवल्याशिवाय तर सगळा ते पॅराग्राफच आठवत नाही, त्या ओळीच आठवत नाही. समजा तुम्ही पाठांतर केलेला आहे, पाठांतर केलेलं आहे की झाडावर चार पक्षी बसले आहेत, चारही पक्षी वेगळ्या रंगाचे आहेत, वेगळ्या प्रकारचे आहेत. आता ह्या ओळी तुम्ही जर पाठ केल्या तर तुम्हाला पहिला शब्द झाडावर, हा झाडावरचा शब्द आठवल्याशिवाय तुम्हाला पुढच्या ओळी आठवतच नाही. घोकंपट्टीचं असं राहतं. आणि जरी समजा पहिला शब्द आठवला, नंतर पूर्ण एक ओळ आठवती आणि नंतर मग दुसरी ओळ आठवतच नाही, कारण त्याचा शब्द तुम्हाला आठवावा लागतो. असं राहतंय घोकंपट्टीचं, कारण ती घोकू घोकू पाठ केलेलं असते. ते दहा दहा वेळेस एकच शब्द एकच शब्द एकच ओळ म्हणून म्हणून पाठ केलेला असते. घोकंपट्टीचं असं राहते. म्हणून घोकंपट्टी ऐनवेळी तुम्हाला धोका देते, तुमचं नुकसान करते आणि त्याच्यामुळे तुमची प्रगती होत नाही, तुमचा विकास होत नाही. आणि या घोकंपट्टीमुळं तुमचं डोकं दुखतं, तुमचं ज्ञान वाढत नाही, बुद्धी वाढत नाही, उलट ज्ञानाची बुद्धीची राख होते, तुमच्या डोक्यातही ती बसत नाही, वेळेचा खराबा होतो, चेहऱ्यावर आनंद राहत नाही, झोप येते. अशा अनेक प्रकार या घोकंपट्टीमुळे घडतात. म्हणून घोकंपट्टी काही कामाची नाही. घोकंपट्टी म्हणजे कचरापट्टी आहे. घोकंपट्टी करू नका, वाचन करा. वाचनाने वाचनाने तुमचं जीवन सुंदर होते, रंगमय होते. वाचन करा. वेगवेगळ्या पुस्तकाचे, वर्तमानपत्राचे, कादंबरीचे, ग्रंथाचे, या वेगळ्या पुस्तकाचे तुम्ही वाचन करा, ज्ञान प्राप्त करा, ज्ञान संपादन करा. कारण हे पुस्तके वाचून, अनेक प्रकारची पुस्तके वाचून तुम्हाला भरमसाठ ज्ञान मिळते.
कारण प्रत्येक लेखकांनी लिहिलेली वेगळी पुस्तके असतात आणि या वेगळ्या पुस्तकामध्ये भरपूर प्रकारचं ज्ञान असतं. ज्ञान हे कधी संपत नाही, ते अखंड असतं. शिक्षण हे कधी संपत नाही. शिक्षण एक अखंड सागर आहे. माणूस जरी संपला, काय जरी झालं, उलथापालथ जरी झाली, काळ जरी बदलला, युग जरी बदललं, काय जरी झालं, तरीही ज्ञान संपत नाही, शिक्षण संपत नाही. ते उलट ते वाढत जातं पण संपत नाही. म्हणून म्हणून मनुष्याने स्वतःला श्रेष्ठ समजू नये, स्वतःला शहाणं समजू नये. त्याने अनेक अनेक पुस्तके वाचली पाहिजे. त्याने अनेका अनेक पुस्तकातून अनेक पुस्तकातून समजून घेतलं पाहिजे. विद्यार्थ्यांनी अनेक प्रकारची पुस्तके वाचली पाहिजे. विद्यार्थ्यांनी घोकंपट्टी करू नये. घोकंपट्टी करून आपला वेळ वाया घालू नये, आपलं डोकं खराब करून घेऊ नये. तर त्याने वाचन केलं पाहिजे, वाचनाची सवय लावली पाहिजे, चांगल्या अभ्यासाची सवय लागली पाहिजे. आता वाचन करताना झोप येते. पुष्कळ जणांचं मत आहे की वाचन करताना झोप येते. झोप येते हे खरं आहे, परंतु एकदा जर त्या वाचण्याची आवड निर्माण झाली तर मात्र तुम्हाला झोप येणारच नाही. तुम्ही किती रात्रभर जरी वाचत बसला तरी तुम्हाला झोप येणार नाही. फक्त आवड निर्माण व्हायला पाहिजे आणि तुमची इच्छा असायला पाहिजे. तुमची वाचण्याची इच्छा असायला पाहिजे, जिद्द असायला पाहिजे आणि आवड असायला पाहिजे. तुम्हाला झोप येणारच नाही. धडपड तळमळ असली पाहिजे. झोप का येते? तुम्हाला वाचण्याची आवड नसते, इंटरेस्ट नसतो, तुमची इच्छाही नसते, जिद्दही नसते, जिद्दही नसते, इच्छाही नसते, आवडही नसते, म्हणून तुम्हाला वाचताना झोप येते. तुमच्या मनात काय ठरलं असतं? परीक्षेपुरतं लिहायपुरतं वाचायचे आपल्याला, परीक्षेपुरतं लिहायपुरतं आपल्याला करायचं असते घोकंपट्टी, म्हणून तुम्हाला ती काय सवय लागलेली असते. परीक्षेत लिहायचे म्हणून ते घोकंपट्टी करताना परीक्षेत लिहिता. परंतु त्या धड्यामध्ये काय लिहिलं आहे, ते धडा कशाविषयी आहे, त्या धड्यात काय सांगलं आहे, हे तुम्ही कधीच निरीक्षण करीत नाही, परीक्षण करीत नाही, आत्मपरीक्षण बी करीत नाही. त्या धड्यामध्ये नेमकं काय सांगलंय, कशाविषयी धडा आहे, कशाविषयी मार्गदर्शन केलेलं आहे त्या धड्यामध्ये, त्या धड्यात काय लिहिलेलं आहे, काय मतितार्थ आहे, हे तुम्ही जाणून घेत नाही आणि जाणून घेण्याचा प्रयत्नही करत नाही. फक्त तुम्ही परीक्षेपुरतं, परीक्षेत लिहिण्यापुरतं घोकंपट्टी करता आणि परीक्षेत लिहिता आणि पास होता, बस. पण असं नाही.
पुस्तक वाचणे म्हणजे मनातून वाचणे, आवडीने वाचणे, जिद्दीने वाचणे, इच्छेने वाचणे. म्हणून पुस्तक वाचण्याची आवड असली पाहिजे, जिद्द असली पाहिजे, चिकाटी असली पाहिजे, इच्छा असली पाहिजे, तयारी असली पाहिजे, तळमळ धडपड असली पाहिजे. पुढे जाण्याची, प्रगती करण्याची, विकास करण्याची, जीवन सुंदर करण्याची ही तळमळ धडपड असली पाहिजे, आवड असली पाहिजे, गोडी असली पाहिजे, इच्छा असली पाहिजे, तयारी असली पाहिजे, कष्ट व मेहनत करण्याची तयारी असली पाहिजे. आणि ही आवड आपल्याला, आपली ही आवड ही आपल्या स्वतःलाच निर्माण करावी लागते. वाचण्याची आवड आपल्यालाच निर्माण करावी लागते, कोणी दुसरं आपल्या मनात घुसत नाही. ही वाचण्याची आवड आपल्यालाच निर्माण करावी लागते. आपण आपल्या मनाला समजून सांगावं लागतं की वाचण्याची आवड निर्माण करावी करायची आपल्याला. कोणत्याही गोष्टीची आवड निर्माण करायची आपणच करू शकतो. आपल्या जर एकदा मनात घुसलं, एकदा आपण ठाम निश्चय केला, ठाम निश्चय केला की हे पुस्तक मी वाचणारच, ह्या धडा मी पहिला वाचणारच, तुम्ही वाचू शकता. तुम्हाला आवड निर्माण होते आणि तुमची इच्छाही होते. म्हणून तुम्हाला फक्त निर्धार पाहिजे, पक्का तुम्ही निर्धार केला पाहिजे, तुम्ही ठरवलं पाहिजे, निर्णय घेतला पाहिजे. म्हणून वाचन करा, वाचण्याची आवड निर्माण करा, आव जोपासा. आता वाचताना सोपं आहे. पहिल्यांदा तुम्हाला एखादा धडा वाचताना अवघड जाईल, कारण तुम्ही पहिल्यांदाच वाचत आहात आणि तेव्हा तुम्हाला प्रथम सुरुवात तुम्हाला अवघड जाईल आणि वाचता वाचता तुम्हाला झोप येईल, कंटाळा येईल, तुम्हाला वाटत नाही काय टेन्शन आहे वाचण्याचं. आणि परंतु जसं तुम्ही वा रोज रोज वाचसाल, पहिल्यांदा एक पॅरेग्राफ, दुसऱ्या दिवशी दोन पॅरेग्राफ, तिसऱ्या दिवशी तीन पॅरेग्राफ, असं जर वाचत गेला तर त्यातून तुम्हाला वाचण्याची आवड निर्माण होते. गोष्टीची पुस्तकं वाचा, त्याच्यातून चांगली आवड निर्माण होते. आणि गोष्टीचे वाचत वाचत दुसरी पुस्तकं वाचा, आवड निर्माण होते. पहिल्यांदा तुम्हाला आवड जाईल, प्रथम आवड जाईल, पण नंतर एकदा आवड निर्माण झाली, तुमची एकदा इच्छा झाली, जिद्द झाली की तुम्हाला ते सोपं जाईल आणि तुम्ही उलट आनंदाने वाचाल आणि तुम्हाला वाचण्याची उत्सुकता निर्माण होईल आणि तुम्ही अनेक अनेक पुस्तके वाचून काढसाल आणि तुम्हाला ज्ञान मिळेल, तुमची बुद्धी वाढेल आणि घोकंपट्टीचा तुम्हाला राग येईल. म्हणून वाचण्याची आवड निर्माण करा, कारण वाचण्यातून भरपूर काही मिळतं. वाचण्यातून आपली प्रगती होते, वाचण्यातून आपला विकास होतो, आपण पुढे जातो. म्हणून वाचन करा, घोकंपट्टी करू नका. वाचन जरुरी, घोकंपट्टी नाही जरुरी, लक्षात ठेवा. कारण वाचनामुळेच आपल्याला ज्ञान प्राप्त होतं, आपली बुद्धी वाढते. म्हणून वाचन करा, वाचन करा, घोकंपट्टी करू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.